हो फलटण घराला फलटण शहराला. हो हो वंदितो मी कुणाला धनगराच्या देवीला. हो हो राजमाता देवीला अहिल्या देवी. देवा चरण वंदन वंदन पाया बघा देवाच्या पडून. ए सूर्यवाद वरविला वरविला वे अक्षराला शब्दाला शब्दाला वे. ए जातो माझ्या मार्गाला वे ववी सुटल्या जाग्याला. मल्हारराव होळकर होळकर वे बाजीराव पेशवा पेशवा वे. आली बघा जवळ गावाला वे नागोजीच्या वाड्याला वाड्याला वे. तेव्हा मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवा त्या चौंडी गावाला निघून गेलं त्या टायमाला.
हा निघून आली होती बाबा शिंदे घराण्याला त्यावेळेला एवढी हात मातेला लागली होती बाबा बोलणं लावाय त्या वेळेला.
हा म्हणजे खंडेरावाला तुमची अहिल्या पाहिजे द्याला म्हणताना मानकोजी काय लागलं होतं बोलायला.
म्हणून लागला होता बाबा तुम्ही हात लढायला, तुम्ही लय मोठं राजा आहेसा, माझ्या गरीबाची काय म्हणून लागला थट्टा करायला.
तुमचं राहणीमान कुठे, तुमची संपत्ती कुठे, मी एक साधा धनगर कुठे, तुमची आमची सोयरीक नाही जमणार या जाग्याला.
होय म्हणून लागला होता बाबा तुम्ही हात जोडून विनवणी करायला. एवढं म्हणल्यानंतर त्यावेळेला लागलो होतो बाबा मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवा काय बोलायला.
म्हणे केला या विचारेगा, त्याने केला विचारेगा.
मल्हारराव बोलणारा माझ्या मानकोजी शिंद्याला. नजरेत लागला तुझा संसाराला कामा, तुझा संसाराला कामा. खंडोबाची कारभारीन झाली भानू धनगरीन, देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईना जागीन. खंडोबाची कारभारीन झाली भानू धनगरीन. मल्हारराव म्हणतो माझ्या त्या मानकोजी शिंद्याला,
लागलं होतं बाबा बोलणं लावलं त्यावेळेला बाबा तू गरीब आहेस म्हणून तुझ्या घरवाल्याला आलो नाही, तुझ्या मुलगीचं बाबा कर्तव्य बघून आलोया.
तुझ्या मुलगीचा चातुर्य, तुझ्या मुलगीच्या नजरेतला दरारा बघितला आणि तिथं माझ्या होळकर घराण्याचा राज्य सांभाळेल अशी दूरदृष्टी आहे मला, म्हणून आम्ही मागणी घालायला एवढं म्हणतात त्या टायमाला.
एवढं म्हणताना त्यावेळेला बाबा आनंद आनंदाला मानकोजी शिंद्याला निघून गेला आपल्या राणीच्या जवळ, लागला होता आपल्या राणीला बोलायला.
पहिला काळ वेगळा होता, एक वचनी माणसं होती, आता माणसं बदलली.
होय.
कसं आहे, आता पूर्वीची माणसं एकमेकाला भेटली की राम राम म्हणत होती.
हा. बरोबर आहे.
रामच का म्हणत होती?
का बरं?
बाकीचं देव नव्हतं का?
होतं की.
हे अक्षर बारा कडे सत्तावीस नंबरला आहे, त्याचा काना हा हे दोन नंबरला आहे आणि मग हे अक्षर पंचवीस नंबरला आहे.
हा. हा. हा.
एकदा राम म्हणलं की चोपन्न होतं आणि दोनदा राम राम म्हणलं की एकशे आठ महिन्याची माळ ओढल्याचं पुण्य तुम्हा मला मिळतं. म्हणून पूर्वीची माणसं राम राम म्हणायची, जास्त दिवस जगायची.
बरोबर आहे. हा.
ते राम राम गेलं, परत आला नमस्कार.
होय. शाबास.
नमस्कार घालून पाहुण्याला चमत्कार दाखवू लागली तर तो नमस्कार बी गेला, परत आला टाटा.
होय. हा. शाबास.
डॉक्टर साहेब सगळं मन लावून ऐकायला लागले. टाटा बी गेला, परत आले बाय बाय, तू पण बाय आणि हा ते बाय बाय पण गेलं.
होय. मी पण बाय म्हणतो. बर.
रात्री दहाच्या पुढे मोबाईलवर वेगळं चाललंय आता. हाय हाय का नाही कोणाच ठाऊक, पण हाय.
हाय.
एकदा हायला रिप्लाय बसला की परत घरच्याच निघा हवं.
शाबास. नाही.
अव रामा तेवा थोडं पुण्य जातेवा, रामा तेवा थोडं पुण्य जातेवा, पुण्याईचा टेक घ्या कुशाल तेवा, पुण्याईचा टेक घ्या कुशाल तेवा.
हे पुण्याईचा केक घ्या कुशाल वकेवा, पुण्याईचा केक घ्या कुशाल वकेवा. बाईच्या घरी देवावडीन पाणी भरी, तिची भक्ती करी तिचा भाव खरा. रामा तेवा थोड पुण्य साठवा, रामा तेवा पुण्य साठवा, पुण्याईचा केक घ्या कुशाल वकेवा, पुण्याईचा केक हैया तेवा.
हा.
पण आता जोपर्यंत तारुण्य आहे तोपर्यंत राम म्हणत नाही.
नाही नाही.
म्हातारा झालं, दात पडलं की मग राम म्हणता येत नाही, मग याम म्हणतं, याम याम याम.
हा. होय, तेव्हा राम म्हणायचे.
हा. आणि म्हणे गेला विचार मल्हाररावानं सांगितलं त्या टायमाला माझ्या आई अहिल्याचं आणि खंडेरावाचं लग्न ठरलं, सुपारी फुटायला.
सुपारी फुटली तशी त्यावेळेला आनंद आनंद आला बाबा शिंदे घराण्याला, तिकडे होळकर घराण्याला सुद्धा आनंद झाला. या अहिल्या होणार होळकर घराण्याची सून बाबा.
बाबा आईला देवी लागली ती बापाला म्हणाला, डोळं पाण्यानं भरलं, बापा एवढ्या मोठ्या घरात मला दिली सामान, नेमका हुंडा किती दिलायसा?
होय. हा.
आता पंचवीस वर्षाची पोरगीचं जर लग्न झालं तर ती बापाला म्हणते अजून वॉशिंग मशीन दे, मला एक टीव्ही आणून दे, मला एक फोन आणून दे, वरनं महिन्याला बॅलन्स आणि तूच मार.
हा. बर. शाबास.
पण वय वर्ष नवा असणारी आईल्या म्हणते बापाला हुंडा किती दिला, किती समज होता ती अहिल्याला.
बर. हो हो. एवढं म्हणल्यानंतर त्यावेळेला मानकोजी शिंदेने विचार केला, मनाला लागलं होतं बाबा आपल्या आईला सांगायच्या वेळेला.
या कलियुगात बघायला गेलं तर खरी माया मुलीला आहे.
होय.
कुणाला येऊ माया जास्त?
मुलगीला.
मुलगीला माया जास्त आहे, मुलाला माया कमी आहे.
होय,
सगळी पोरं माझ्याकडे रागानं बघायला लागली.
बरोबर आहे.
ही गोष्ट खरी आहे दादानो.
हा.
काय वर्णो मेलेकीच्या गुणा, लेकीवानी माया नाही व कुणाला. काय वर्णो मेलेकीच्या गुणा, लेकीवानी माया नाही व कुणाला. दीपक जरी वंशाचा, मुलगी उद्धार करी दोन घरचा. खर खोट विचारा मनाला, खर खोट विचारा मनाला, लेकीवानी माया नाही व कुणाला. काय वर्णो लेकीच्या गुणा, लेकीवानी माया नाही व कुणाला.
काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लेकीवाणी माया नाही व कुणाला. काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लेकीवाणी माया नाही व कुणाला. सुख दुःखात धावून येते, गोड मायेचा उभारा देते. जशी पुरणाची पोळी सणाला, जशी पुरणाची पोळी सणाला, लेकीवाणी माया नाही व कुणाला. काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लेकीवाणी माया नाही व कुणाला. मुला परास मुलगी श्रेष्ठ, आपल्या भावासाठी घेती या कष्ट. राखी बांधती रक्षा बंधनाला, राखी बांधती रक्षा बंधनाला, लेकीवाणी माया नाही व कुणाला. काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लेकीवाणी माया नाही व कुणाला. देवाची कृपा शिराला, शाहीर सत्यवान उभा रायनाला. प्रणाम करतो मी अहिल्या देवीला, नमन करतो मी राजे मातेला. लेकीवाणी माया नाही व कुणाला. काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लेकीवाणी माया नाही व कुणाला. राधा राधा करी बासरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. तेव्हा या खंडेरावाचं आणि अहिल्यादेवीचं लग्न लागलं त्या होळ प्रांतात.
हा आणि होळ प्रांताला बाबा आनंद आनंद झाला. त्या होळकर घराण्याची अहिल्यादेवी सून झाली त्या टायमाला.
बाबा होळ या राज्यात काय वाजत गाजत, अव सोन्याचं बाशिंग अहिल्या देवीचं लगीन, सोन्याचं बाशिंग खंडेरावाचं लगीन.
हा
सोन्याचं बाशिंग अहिल्या देवीचं लगीन, सोन्याचं बाशिंग खंडेरावाचं लगीन. मारुती शिंगाची मुलगी दिशाने दिली खंडेरावाला वरदाने.
हा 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 हा
मारुती शिंगाची मुलगी दिशाने खंडेरावाला दिली वरदाने. सर्व सारे लोक बघा आनंदात नाचत, होळकर घराला सारे आनंदात नाचत. सोन्याचं बाशिंग अहिल्या देवीचं लगीन, सोन्याचं बाशिंग खंडेरावाचं लगीन.
हा
खंडेरावाचं आणि अहिल्याचं लग्न झालं त्या टायमाला
लग्न झालं बाबा होळकर घराण्याला आनंद आनंद झाला त्या टायमाला. एवढ्याच मात्रेला काय लागला होता प्रेकर मात्र आता घडायला.
सर्वात ज्यादा आनंद झाला माझ्या गावाला, माझ्या मनासारखी सून आली माझ्या घराला.
होय
आणि खरंच माझ्या होळ राज्याचा सांभाळ खऱ्या अर्थानं ती करल या जाग्याला.
म्हणून का आनंदी आनंद झाला त्याच्या द्वारा. एवढ्याच मात्रेला दिवसामागे दिवस लागला निघून जायला. पुन्हा एका दिवसाला प्रेकर लागला होता काय घडाय त्या टायमाला.
माझ्या मल्हाररावानं या अहिल्या देवीला राजनीती लागला शिकवायला, अस्त्रविद्या शस्त्रविद्या लागला शिकवायला.
सर्व साऱ्या विद्या लागला शिकवायला त्यावेळेला. आणि अहिल्या सुद्धा लागली होती बाबा सर्व सारी शिक्षण घ्यायला त्यावेळेला.
का तर त्या काळातला राजा मला मल्हारराव होळकर असा होता, सगळा जकात कर वसूल करायची ताकद त्याच्या एकट्याजवळ होती.
हा होय
हा, आणि अनेक कुटुंब त्यांनी अशी दत्तक घेतली होती सांभाळायला. आता भारत शासनाचं राशन कार्ड आपल्याला आहे, पण त्या काळात होळकर प्रांताचं होळ राज्याचं राशन कार्ड होतं गोरगरीब लोकांना.
बरोबर आहे.
इतकी मोठी दानशूर व्यक्ती मल्हारराव होळकर त्या टायमाला.
सर्व सर्व बाबा शिक्षण त्यावेळेला घेतलं त्यावेळेला. आणि एवढ्याच मातेला लागली होती बाबा अहिल्या त्यावेळेला कशी नांदाय त्या टायमाला.
देवळात जाऊन देव पावत नाही, देव तुमच्या आमच्या घरात आहे.
होय होय
तुझा हे तुझ पाशी परी तू सार्थक होईल नर जन्मात करुणी या सत्संग.
जागा चुकलाशी
आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. पण हल्लीची पोरं काय करतात, सर्व्हिस करायचा, पैसा कमवायचा, बिझनेस करायचा, पैसा कमवायचा आणि आई बापाला वृद्धाश्रमात ठेवायचं आणि गाडीत ते कुत्रं घेऊन फिरायचं.
काय करत्यात? हा शाबास.
कुत्र्याला शॅम्पू किती, बिस्किट.
तीन अडीचशे रुपयाच्या पुढे चालते.
कुत्र्याला किती जर जीव लावला तर जात लाडात कासना चावल्याशिवाय राहणार नाही. आणि आईबापाला शिळी भाकर जरी घालून सांभाळलं तरी ती जात आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही.
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
सेवा कोणाच करायला पाहिजे?
आई बापाची केली पाहिजे.
लग्न पत्र आई माझी म्हणताया, एकदा लग्न झालं की चिमणं माझं गुणाचं एवढं सांगाय फलटणला आला असता.
होय. बर. आणि आई बाप ते कुणाचं ना बाबा लगीन झालं म्हणते.
बायको किती जर देखणी असली, कल्याणी देवयानी ऐश्वर्या रायसारखी, आई एवढं प्रेम ती करणार नाही.
हा शाबास. होय का
कारण का? बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, ए आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची. मग ते आईचं दूध कसं तयार होतं?
कसं बरं?
मुरगाच घालून, मग भरडा घालून होत असेल.
नाही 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 ते जनावरांचं होतं.
आईचं दूध कसं तयार होतं?
बोल.
रक्ताचं दोन थेंब आटलं की आईच्या एखाद्या दुधाच्या थेंबाची उत्पत्ती होते.
हा
माई बापू, मग लेकरासाठी आईने किती तर लिटर रक्त आपल्या शरीरात आटवलंय.
होय.
हा, मायेचा निकालानं प्रेमाचा फुंकारा बसल्याशिवाय रक्ताचं रूपांतर दुधात होत नाही आणि ते दूध पिल्याशिवाय तुमचं आमचं संगोपन होत नाही.
हा हा
ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे डॉक्टरांशी विचारा.
खरे आहे.
हा, पण बाप माणसाला कळतच नाही.
होय होय.
बाप कसा, बाप कधी कळतो माहितीये का?
कधी बरा.
बाप केवळा केवळा याचे नाही मोज माप, बाप केवळा केवळा याचे नाही मोज माप, बाप कळाया कळाया व्हावे लागत या बाप, बाप कळाया कळाया व्हावे लागत या बाप, बाप कळाया कळाया व्हावे लागत या बाप, बाप कळाया कळाया व्हावे लागत या बाप. म्हणून प्रत्येकानं रोजच्या रोज आईबापाचा आदर केला पाहिजे, आईबापाचं दर्शन घेतलं पाहिजे.
बरोबर आहे.
मारुती दगडू सूळ यांच्याकडून एक एकावन्न रुपयाचं भेट आलेले आहे. त्यांनी एका हाताने दिलं माझ्या भगवंत बाळूमामानं. त्यांना गाव बलवडी दहा हाताने देत राहावं देवाची विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कसं आहे, देवा धर्माचं म्हणलं की येईना कोणी आणि तमाशा म्हणलं की बापल्या दोन्ही, अशी अवस्था महाराष्ट्राची.
हा बर. बरोबर आहे.
हा, गौतमदाईचा कार्यक्रम असता की माझं घे पण ती गाणं सोडून माझं लाव म्हणलं असतं, पण देवाचं म्हणलं की माणसाला बरं लागत नाही.
हा होय. नाही.
हा, कसं आहे माहितीये का?
हा
आणि विचार हे केला या मनाला, हात घालावा शिराला, ए मल्हारराव माझा होळकर, अहिल्या देवीला होळकर. मला सुखाचा संसार चालेला, सुखाचा संसार चालेला. ए भेटल जेव्हा मी पुण्यात, मला अटक करावी पुण्यात.
हा
विचार केला मल्हारराव लागला होता सगळ्या विद्या अहिल्या देवीला शिकवायला.
सर्व सारे शिक्षण अहिल्यादेवीने घेतलं त्यावेळेला आणि एवढ्या मातेला काय लागला होता तेव्हा प्रकार आता घडायला.
तेव्हा मोठाच्या मोठा पाऊस आलाय.
हा होय.
नवनाथ नवनाथ लकडे यांच्याकडून चाललेल्या ओळीसाठी एकशे एक रुपये बहुमान आले. त्यांनी एका हाताने दिलं, देव बाळूमामाने त्यांना दहा हाताने देवावं. देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दादासाहेब चोरमुले मित्रमंडळ यांच्याकडून दोनशे एक रुपये बहुमान आले. त्यांनी एका हाताने दिलं, भगवंताने त्यांना दहा हाताने देवावं. देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जाते लगेच दोनच मिनिटात पाऊस जातोय. हा ये रे ये रे माझ्या मेघ राजा, ये रे ये रे माझ्या मेघ राजा, ये रे ये रे माझ्या मेघ राजा.